शेतकरी मित्रांनो, Royal Shetkariमध्ये सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर सर्व शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो शेती संबंधित म्हणा पीक विमा संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ नक्की लाईक करा. तर तीन वर्षाच्या मागितल्या या पीक विमा संदर्भात एक जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून तीन वर्षाच्या मागच्या जे काही पीक विमा असेल तर ते पीक विमाचं वितरण सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. आणि या पीक विमाच्या माध्यमातून पाहायला गेलं तर तर हे दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसचा जे काही दोन हजार चोवीसचा तीन वर्षाचा जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमाचा मिळेल नाही आणि त्यानंतर मिळणार का, आणि यानंतरचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा जे काही पीक विम्यासाठी पात्र झालेले कोणकोणते जिल्हे आहेत या संदर्भामध्ये या सगळ्या प्रश्नांचे उत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपासंदर्भात जे काही सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्या जिल्ह्याची माहिती घेऊया आणि संपूर्ण जिल्ह्याचे जे काही मागील येणार आहेत तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्याही जिल्ह्यातील पीक विमा असेल तर नवीन मिळण्याकरिता पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काढणीनंतर प प्रस्ताव जे काही माध्यमातून विमा कंपनीच्या माध्यमातून असेल मंजूर होण्याचं महत्त्वाचं असतं. आणि जे काही शासनाचे अंतिम ऑडिट काढले असतील त्याच्यावरही पंच्याहत्तर टक्के पीक विमा जे काही असेल तर कोणकोणत्या जिल्ह्यातील हप्ते भरावेच लागेल पन्नासपेक्षा ज्या पेक्षा ज्या कमी आहेत. तर सर्वप्रथम पाहिला तर पहिला जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्याच्या जे काही आपण जर विचार जर केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसचा दोन हजार चोवीस चोवीस या मागचे तिन्ही वर्षाचे जे काही पीक विमा असेल तर प प्रश्न हिंगोली या पाचही तालुक्यातील जे काही पन्नासपेक्षा कमी आहे तर पन्नासपेक्षा कमी शेतकऱ्यांना सर्वप्रथम पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप मिळण्याचे जे मिळत आहे. तर यानंतरचा दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार बावीसचे दोन हजार पंचास पन्नासपेक्षा जास्त क परभणीमध्ये जे काही काही तालुक्याचे जे काही पन्नासपेक्षा कमी होते, परंतु आता आपण पाहायला गेलं तर परभणीमध्ये गेल्या वर्षी जे काही दोन हजार तेवीसमध्ये जे काही गंगाखेड असेल, नांदेड असेल, कातड, पालर, कोल्हा, सोनखेड आणि या सगळ्या तालुक्याचे जे काही दोन हजार तेवीसमध्ये पन्नासपेक्षा जास्त कमीमध्ये असलेल्या जे काही गेल्या वर्षीचे दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळण्याचा मुक्त मोठा प्रमाण मार्ग मिळाला आहे. तर यानंतरचा नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नांदेड, भोकड, गुतखेड, लोहा, पनगाड, तुलवाड, क हिम्मतनगर, कलवड आणि हिमडी तर मा या सगळ्या तालुक्याचे जे काही मागचे दोन तीन वर्षाचे जे काही दोन तीन वर्षाचे जे काही पीक विमा असेल पन्नासपेक्षा कमी आहे तर त्या पन्नासपेक्षा कमी कमी असेल देण्यात आलेला आहे. तर मार्ग हे अशा शेतकऱ्यांना दिले असतो. यानंतरचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये जे काही औसा असेल, जी बीड असेल, चाकूपड असेल, चालुका असेल, ज निलंगा असेल, किंवा शिरोंग, तालुका, लातूर या सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नागपूर जिल्ह्यातील जे काही लातूर जिल्ह्यातील जे काही आहेत तर सगळ्या मंडळाचे दोन हजार तेवीसमध्ये जे काही दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी पन्नासपेक्षा जास्त कमीच होते, परंतु पीक विमा जे काही मिळणार आहे तर ते तुम्हाला पीक विमा मिळायचा यानंतरचा पुढचा जिल्हा आहे सगळ्या तालुक्यातील एकूण सत्याऐंशीमध्ये सत्याऐंशी मंडळामध्ये दोन हजार तेवीस असेल, दोन हजार बावीस असेल किंवा दोन हजार चोवीस असेल तर तिन्ही वर्षाचे पन्नासपेक्षा जास्त जे काही केलेलं आहे कमी आहे आणि यानंतरचा जिल्हा न्यायामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा असा मिळावा असा वाटप हो होतो का नाही यानंतरचा पहिला प्रश्न आहे. तर यानंतरचा माहिती घेऊया तर माहिती घेऊया तर त्यामध्ये आपण जर पहिला जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील जे काही अहमदाबाद, घनसावंगी, दत्तावाडी, जालना, परपूर, तरतूर आणि न नळकोसा या सगळ्या तालुक्यामध्ये जे एकूण बेचाळीस मंडळामध्ये जे काही तालुक्यामध्ये पन्नासपेक्षा कमी होते आणि जे काही प पन्नासपेक्षा कमी होते आणि दोन हजार तेवीसमध्ये सगळ्या जिल्ह्याचे जे काही आणेवारी तर पन्नासपेक्षा कमी होते आणि त्यामुळे जे काही दोन हजार तेवीसचा पीक विमा जो का दे देण्यात आला होता आणि तो तर यानंतरचा प्रश्न छत्रपती संभाजीनगर असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसच्या आणि दोन हजार बावीसचा खंडाळा, सोनेचा, निशेवाडी तालुका आणि क खुलताबाद, गलतापूर, ग गंगापूर या सगळ्या तालुका एकूण अठ्ठ्याहत्तर मंडळ आहेत. आणि अठ्ठ्याहत्तर मंडळामध्ये जे काही गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला जे काही आणेवारी पन्नासपेक्षा जास्त होते आणि या आणेवारी पन्नासपेक्षा कमी होती, परंतु त्या दोन हजार बावीसला सगळ्या जिल्ह्यातील जे काही पीक विमा एकत्र म मंडळ आणेवारी करण्यात आले पन्नासपेक्षा कमी होती आणि परंतु आता आतापर्यंत पाहायला गेलं तर होऊ शकतो. आणि यानंतरचा पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये जे का आपण जर पाहिलं तर एकूण शेहेचाळीस म मंडळ आहेत आणि शेहेचाळीस मंडळामध्ये वाशी, कळंबा, धाराशिव, तुळजापूर तालुका, गंगाराव असेल, लहान असेल, परंदा असेल, तर या सगळ्या एकूण शेहेचाळीस मंडळामध्ये दोन हजार वीसमध्ये जे काही कंपनीच्या माध्यमातून स्थापना करण्यात आलेलं होतं आणि जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून खातं खात्यामध्ये पैसे आले तर येणाऱ्या जे काही तिन्ही भागामध्ये जे काही करण्यात आलेलं आहे सांगण्याचे पुढचा दुसऱ्या टप्प्याचे जे काही करण्यात आलेलं धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही दोन हजार चोवीसमध्ये पन्नासपेक्षा जास्त कमी होते आणि त्यामुळे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये व्हिडिओचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो शेतीसंबंधित पीक विमा संदर्भात असे नवनवीन व्हिडिओ त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.